नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारी सुक्या खोबऱ्याची चटणी. अगदी कमी वेळात पटकन बनवून होते. तर चला मग आपण रेसिपीला सुरू करू. त्यासाठी लागणार आहे 1 वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा जिरे, 1 चमचा मिरची पावडर. तर सगळ्यात आधी आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. त्यानंतर खोबरं घालून 5 ते 6 सेकंदासाठी भाजून घेऊ. नंतर लसूण, जिरं आणि कढीपत्त्याचे पाने घालून चांगलं भाजून घेऊया. आता हे जिन्नस चांगले भाजलेले आहेत. आता गॅस बंद करू. थंड झाल्यानंतर सर्व जिन्नस मिक्सरमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. ही चटणी पटकन बनवून तयार होते आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. आता
बटनापाशी हात ठेवून दे. हां.
video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडल्यास लाईक.